आकृती कशी दिसते? आकृती माझी अशी दिसते. ओके, मग मी पहिला फोल्ड कसा केला? असा केला. ओके, असा बघा. त्याच्यानंतर फोल्ड माझा असा, बरोबर, आणि तिसरा फोल्ड माझा असा आहे आणि कट इथं मारलेला आहे, इथं कोपऱ्यात मी मारतोय कट. बघा तुम्हाला मारून पण दाखवतोय कट, माझ्याकडे कैची पण आहे, मी तुमच्यासाठी ठेवलेली आहे. तर मी आता कट मारतोय इथं कोपऱ्यात, तेवढं परफेक्ट तरी समजून घ्या. मारला कट, ठीक आहे. ओके, मी कट मारलेला इथं बघा, हे कट. ओके, मी घडी कशी मारलो कोण्या दिशेने? आता मी त्याच्या अपोजिट दिशेने करणार आहे, ओपन करणार. म्हणजे ही अशी ओपन केली, त्याच्यानंतर परत ही ओपन केली आणि परत ही ओपन केली. माझी आकृती कशी दिसते बघा, अशी दिसते. बघा कशी दिसते आकृती, ऑप्शन क्रमांक बी सारखी दिसते का नाही बघा, ऑप्शन क्रमांक बी सारखी दिसते का नाही बघा. चला सगळ्यांना समजलं असेल तर बघा, ऑप्शन सारखी बी सारखी दिसते का नाही, ऑप्शन क्रमांक बी सारखी. बघा माझा फोल्ड आपण ओपन कुठल्या साईडने करतो हे फार महत्वाचं आहे. बघा आता मी काय करतो, हे बंद करतो माझा कॅ, तुम्हाला कळेल की परत सांगा म्हणलं तुम्ही परत तुम्हाला अजून कट करून दाखवेल, काही दोन तीन क्वेश्चन दाखवेल, कारण तुम्हाला समजण्याकरिता. ओके, मग नंतर नाही सांगणार. ओके, एक दोन क्वेश्चन सांगेल, त्याच्यानंतर मी सांगणार नाही तुम्हाला. ओके ठीक आहे, चला मी काय करतो, बंद करतो आणि इकडे क्वेश्चन्स कडे येतो. समजलं का? आता बघा इथं तुम्हाला कळत असेल की बाबा इथं आपण फोल्ड केल्यानंतर आपली आकृती कशी दिसते बघा. आता बघा मग आपली आकृती कुठं कट दिसणार आहे आपल्याला, कुठं कुठं कट दिसतोय आपला कट कट आहे हा आपल्याला इथून असा, याचा जर तुम्ही मिरर जर केला, ह्याचा जर मिरर केला, हा दूर आहे तर ही आकृती अशी येईल आणि हा दूर आहे तर तुम्हाला अशी दिसणार आहे. याचा मिरर करून बघा की तुम्ही मिरर करा, एकदम सोपी पद्धत सांगतो आता बघा. मिरर करा, गरज पण नाही, मी तुम्हाला दाखवले कशासाठी दिसते कशी हे तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवत होतो, म्हणजे आपलं ओपन करून दाखवलं म्हणजे तुमच्या लक्षात राहील म्हणून बाळांनो. ओके बघा आपल्याला गरज नाही त्याची करायची सुद्धा, कारण काय एक्झामला आपल्याकडे हे नसणार आहे, कैची पण असणार आहे, हे पण असणार आहे. मग परत एक बार बघा मी तुम्हाला दाखवतो, रेड पेन घेतो मी, आता मिरर मारला समजा, हे आता मी मिरर मारतो, मिरर मारल्यानंतर माझ्या आकृतीची ही लाईन आहे अशी, तर ही अशी दिसेल लाईन, आणि माझा कट कसा आहे असा आहे, तर माझा कट असणार इथं. ओके, आणि मी काय करेल आता, जर मी याचा जर मिरर केला तर माझा कट कसा दिसणार आहे, असा इथं दिसतो कट बघा, असा कट दिसणार आहे, असा कट, असा कट दिसणार आहे आणि ही लाईन दिसणार आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे, बी ऑप्शन क्रमांक आहे. हा पण आणि हा पण नाहीये, डी पण नाहीये. ओके चला ऑप्शन क्रमांक बी सगळ्यांना समजला असेल, समजला असेल तुम्ही पुढचा क्वेश्चन घेतो, नाही समजला असेल तर परत सांग. ओके काही काळजी नका करू. चला समजलं सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाका.
फास्ट. चला तुमच्यासाठी मी कागद, तुमच्यासाठी कैची आणून ठेवली बघा. चला समजलं सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाका फास्ट. ओके, जयला समजलेलं आहे, सुघोषला समजलेलं, ज्यांना बाकीच्यांना नाही समजलं. अरे बाळांनो बाकीच्यांना नाही समजलं. ओके, व्हेरी गुड समर्थ. चला ठीक, पुढचा पुढचा क्वेश्चन घेतो, मग छानपैकी सांगतो. थोडस टॉपिक किचकट नाही म्हणा, किचकट तर नाहीये, पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. टॉपिक सोपा आहे पण तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. बघा लक्षात घ्या पुढचा क्वेश्चन. आता बघा इथं आपण काहीच नाही, ऑप्शन आपण आन्सर उडवू. ओके, काळजी करू नका, ऑप्शन आन्सर उडवू. बघा पहिला फोल्ड असा मारलाय, इथे दिसत असेल, पहिली घडी अशी मारली बरोबर, अशी खाली मारली, खाली मारल्यानंतर परत असं म्हणजे ह्या दगड मारले आणि नंतर काय केलं, इथं कट मारला, इथं काहीतरी दोन लाईन मारली, इथं दोन लाईन, बरोबर का नाही. मग मला ओपन करते वेळेस पहिल्यांदा आता इथून मला काय केलं, असा इकडून फोल्ड केला, इथून काय केला असा, नंतर इकडून फोल्ड केला. मग ओपन लाईन, या लाईनीचा मिरर जर घेतला या लाईनीचा, तर म्हणजे लाईन अशा दिसतील का अशा. मग या कोपऱ्यातली आकृती कशी बघायची आपल्याला, अशी आकृती ऑप्शन मध्ये बघायची, कशी अशी. हे दोन लाईनी होत्या, मी याचा मिरर घेतल्यानंतर ही दोन लाईन अशा आल्या, बरोबर का नाही. अशी आकृती या कोपऱ्यात कागदात अशा डायग्राम अशी मारायची आणि या कोपऱ्यातली बघायची. इथं कोपऱ्यात दिसते, हा इथं दिसते हो, तशी आकृती दिसते. इथं दिसते का नाही, इथं अशी आकृती दिसते का याच्यासारखी, इथं हा बॉक्स सारखी, इथं इथं पण नाही दिसत. इथं दिसते का, हा दिसते, पण एकच लाईन आहे हो सर, इथं दोन लाईन आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. बघा किती सिंपल आहे, किती सिंपल आहे, एकदम काहीच नाही, करून घ्या तुम्ही, एकदम सोपं आहे. मिरर करून घ्या आणि उत्तर काढून घ्या, बस सिंपल सिंपल, अवघड काहीच नाही याच्यामध्ये, अवघड काहीच नाही बाळा, लक्षात घ्या, याच्यामध्ये अवघड काहीच नाहीये बाळांनो, लक्षात घ्या. ओके, याच्यामध्ये अवघड काहीच नाहीये. ओके ओके, चला चला पुढचा क्वेश्चन आता सांगायचंय मला, कसं सॉल्व्ह करणार आहे, चला सांगायचं. चला एक बार उत्तर टाकायचं सगळ्यांनी आणि याचं उत्तर मला सांगायचं. चला फास्ट, कसं करणार आता, चला लवकर, चला उत्तर कसं काढणार आहे, अवघड आहे नाही असं म्हणत नाही, अवघड आहे. कसं सॉल्व्ह करायचंय सांगितलेलं आहे. तर बघा सगळ्यांनी उत्तर टाकायचंय, बघूया. कागद आपला असा असणार आहे, ओके, आणि ओके, घड्या कशा मारल्यात ते डिपेंड करतो. थांबा, घडी डिपेंड करतो, एक मिनिट. घड्या कशा मारल्या हे कट करतो. चल बघा, घडी अशी तिरकी मारली, त्याच्यानंतर परत असा फोल्ड मारला, बरोबर. कुठं मारलाय? असा फोल्ड मारला, बरोबर. असा त्रिकोण तयार केला इकडं, बरोबर. नंतर असा फोल्ड मारला, इथून इकडं असा फोल्ड, म्हणजे इथं असा मारला. त्याच्यानंतर इथं मूड दिलेला आहे, असं मूड दिलेलं, म्हणजे आपली आकृती बनत वेळेस अशी दिसणार आहे, अशी दिसणार आहे. ओके, अशी. ओके, आता राहिला भाग इथं लक्ष द्यायचं, या या बॉक्सवर लक्ष द्यायचं, काय उत्तर येणार आहे तुमचं, तुम्हाला कळून जाईल काय येणार आहे उत्तर. कट मारून बघा तुमचं उत्तर काय येणार आहे. चला सांगायचं उत्तर D. Very good, very good, very good. जयचं आलेलं आहे डी. बाकीच्यांचं कोणाचं काय काय आलेलं बघू द्या. चला बघा कसं सॉल्व्ह करायचं तुम्हाला सांगतो. ओके, चला ठीक आहे, ठीक आहे. इथं तुम्हाला सिंपल कळेल. माझी लाईन तर अशी इथं दिसेल आणि अशी दिसेल, तर लाईन इथं माझी अशी दिसते याच्यात नाहीये, कॅन्सल करा. इथं काय दिसते, इथं असं आपलं व्हर्टिकली आहे, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल लाईन का, हा पण कॅन्सल करा, बरोबर. म्हणजे आकृती कशी दिसते ओपन करते वेळेस माझी डायग्राम कशी दिसते यावर लक्ष द्या. मी परत सांगतोय बघा, परत परत सांगतोय, काही काळजी नाही. सिंपल सिंपल, आपल्याला जास्त डोकं लावायचं नाहीये. बघा आपण मिरर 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 लक्षात ठेवायचं, बस मिरर लक्षात ठेवा, आपली आकृती जवळची बघायची. बघा मी फोल्ड करते वेळेस मी असा त्रिकोण, आपला त्रिकोण इकडे तयार केलाय, मग परत मी असा फोल्ड मारला म्हणजे ही आकृती बनली आता, बरोबर. मग आता मी याच काय करणार, ह्या आकृतीला इथं थोडीशी फोल्ड केला, मग म्हणजे बनते वेळेस आकृती कशी बनणार आहे बाळांनो बघा, ही लाईन आहे तर ही लाईनला ही लाईन अशी सरळ जाईल, ही लाईनला ही लाईन अशी सरळ जाईल. ओके, बरोबर. म्हणजे अशी लाईन बॉक्स मध्ये कुठे कुठे दिसते, इथं दिसते का नाही, अशी लाईन पाहिजे होती मला, पण नाहीये इथं. इथं पण अशी लाईन पाहिजे होती, इथं पण नाहीये, आणि इथं पण अशी पण नाहीये. सर इथं डायरेक्ट दिसते, मला गरजच नाहीये कुठल्याच गोष्टीचा विचार करायचा. झालं माझं उत्तर. काय गरज आहे का मला सांगा बाळांनो, काही गरज आहे का? किती कोण बोलतोय रे मधी? कोणाचा आवाज चालू आहे बघू द्या. आवाज नको बाकीच्यांचा, मधी बोलू नका. ओके, आपल्याला कसं उत्तर काढायचं आणि आपले मार्क्स न घालवता काय करायचं हे तुम्हाला सांगतोय, तरी तुमचं चालूच आहे बडबड बडबड बडबड, मध्ये नको. चला पुढचा क्वेश्चनचा आन्सर सांगायचा आहे पाचव्या क्वेश्चनचा. बघा किती सिंपल आहे पाचवा, एकदम सिंपल आहे पाचवा. बघा इथं पण जास्त डोकं लावायचं. कागद आहे, कागदला एक फोल्ड केलं, परत या बाजूला दुसरा फोल्ड केला. ओके, मग आता तिसरा फोल्ड अशा या साईडने केलं म्हणजे इथं केलेला आहे. ओके, इथं मग या तिसऱ्या आकृतीकडे लक्ष देऊया. तिसऱ्या आकृतीचा याचा मिरर जर घेतला तर म्हणजे आकृती अशी बनेल. मग परत मी आज माझी डायग्राम अशी आहे ना, असं माझे कागद आहे, मग मी या कागद याचा जर मिरर इथे घेतला तर माझी अशी बनेल, आणि असे या टोटल याचा जर मिरर घेतला तर मला असे चार बॉक्स मिळतील इथं खाली खाली असे चार बॉक्स, म्हणजे आकृती म्हणजे बनणार आहे कशी बघा किती सोपं आहे.
अशी आकृती बनणार. कुठे दिसते बघा, किती सिंपल आहे, किती सिंपल आहे, सोपं आहे का नाही बघा, बोला सोपं आहे का नाही? कागद आपल्याला एकदम सोपं आहे बघा, पेपर कटिंग काहीच अवघड नाहीये. ओके चला, ओके सोपं आहे का नाही? चला सगळ्यांनी उत्तर टाकायचं. बघा किती सोपं आहे. बघा समजत नसेल तर मला सांगा, मी परत सांगतो, दहा वेळेस सांगतो, शंभर वेळेस सांगतो, पण समजल्याशिवाय आपण पुढे जायचं नाहीये. ओके समजलं, पुढे जाऊ. चला बोला, पुढे जाऊ. चला बोला, पुढे जाऊ. ओके समजलं, पुढे जाऊ. चला व्हेरी गुड, सगळ्यांना समजलं, व्हेरी गुड, समजलं. चला आता इकडे लक्ष. आता इथे तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल, इथं पण सोपं आहे बघा, किती सिंपल आहे, तुम्हाला कळून जाईल आता बघा बाळांना. ठीक आहे, आता इथे तुम्हाला अवघड वाटत असेल बघा, काहीच अवघड नाही बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. मी काय करतो, पेन्सिल घेतो आणि कलर मी दुसरा घेतो, म्हणजे तुम्हाला कळेल. आता माझा कागद असा होता, असा कागद होता आणि माझा फोल्ड इथं गेलेला आहे, असा इथं असा इकडे फोल्ड गेला या साईडला. त्याच्यानंतर काय केलं, या साईड दिसते, दिसते का रे सगळ्यांना दिसते ना? हा दिसतंय. ओके ओके सगळ्यांना दिसतंय कागद कसा फोल्ड केलेला आहे, असा इकडे दिसतोय फोल्ड. मग परत काय केलाय, इकडून फोल्ड केलाय, परत मग काय केला, हा हा काय केला, पूर्ण असा फोल्ड केला. म्हणजे बघा कागद होता माझा, कागद होता माझा चौकोन असा, चौकोनी कागद असा होता, बरोबर. माझा फोल्ड इकडून गेला म्हणजे या साईडला गेला, म्हणजे माझा झाली डायग्राम अशी. म्हणजे कशी दिसणार आहे माझी डायग्राम, शॉर्ट मध्ये सांगतो. माझी डायग्राम अशी दिसते, ओके अशी दिसते. मग माझा फोल्ड असा, अशी अशी आपली आकृती झाली, बरोबर. परत इकडून फोल्ड मारला, इकडून फोल्ड मारल्यानंतर माझी आकृती अशी होणार आहे. परत असा फोल्ड काय केलाय, हा पूर्ण फोल्ड असा इथं मारलाय, म्हणजे माझी डायग्राम ओके. बघा आता शेवटच्या आपल्याला काय करायचं, शेवटचीच आकृती बघायची, काहीच नका करू, जास्त डोकं लावायचं नाही, शेवटच्याच आकृतीकडे लक्ष द्या. बघा मी तुम्हाला शेवटच्या आकृतीत उत्तर सांगतो कसं काढायचं. ओके काहीच करायचं नाही, शेवटच्या आकृतीत उत्तर कसं काढायचं सांगतो. बघा बघा आता काहीच डोकं लावू नका, तुमचं उत्तर लगेच लगेच सेकंद. आता मी लाईन अशी मारतो, अशी लाईन असू दे, अशी अशी लाईन मारतो, तुम्हाला कळेल की लाईन मारल्यानंतर मिरर काय दिसतो, मिरर गोल असे दोन इथे दिसतील, बरोबर. त्याच्यानंतर हा इथे दिसतो. ओके मग आपण एवढ्यावरच लक्ष देऊया. आणि असे तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा कुठे दिसतात, एक दोन तीन चार पाच सहा इथे दिसते, इथे कॅन्सल करा, एक दोन तीन चार पाच सहा इथे दिसतात, हा पण येऊ शकतो, हा चार दिसतात, हा कॅन्सल करा. या दोन्ही पैकी उत्तर आहे आपलं, बरोबर का नाही रे? दोन्ही पैकी एक उत्तर आहे. पण मला सांगा बाळांनो, याला मी फोल्ड केल्यानंतर माझा जर असा असा इथं असा माझा फोल्ड आहे ना, मग याला मी ओपन मी याला ओपन केल्यानंतर हे दोन शून्य इथे येतील का नाही रे? बोला रे बाळांनो, इथे दोन शून्य येतील का नाही बोला, हे दोन कट येतील का नाही? म्हणून माझा पर्याय क्रमांक एक उत्तर आहे, हा कॅन्सल करा. ठीक आहे, एकदम सिंपल. ओपन करा, ओपन करा, इथं तुमचा ओपन करा. ओपन केल्यानंतर तुमचं उत्तर येणार. ओके, सगळ्यांना समजतं का नाही? ओपन केल्यानंतर कसं आलं सर हे पण विचारा ना रे, काही विचारा की. कळालं का? याचं मी ओपन केल्यानंतर कसा दिसतोय ते कळलं तुम्हाला? इकडे बघा, असा इथं ओपन केल्यानंतर हा दिसेल आणि हा दिसेल, याला इथून इथे हा गोल दिसेल. पण हे फोल्ड केल्यानंतर इथं पण दोन कट पडतील ना, हे इथले दोन. आता याला ओपन केल्यानंतर असं इथं दिसतील, म्हणजे हे दोन इथं दिसतील का नाही? बोला बोला, इथे दोन दिसतील आणि इथे दोन दिसतील. बोला बोला, म्हणजे एक नंबर उत्तर आहे का? बोला सगळ्यांनी बोला, बरोबर आहे, समजतंय, चला क्लिअर आहे, बोला सगळ्यांनी बोला लवकर. समजलं का नाही? चॅट बॉक्स मध्ये टाका.
हो.
काय करायचं, सिंपल आहे, जास्त डोकं लावायचं नाही. समजलं? बोला बोला लवकर, फास्ट बोला. चला समजतंय, चला क्लिअर आहे, ओके व्हेरी गुड. हाय टाकतोय रे, हो टाकणार बाबा, हाय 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 अर्णव, ओके चला हाय हॅलो, ओके इकडे समजलं, okay okay very good very good very good. समजलं पाहिजे सगळ्यांना, समजलं पाहिजे. ओके, मजा आली पाहिजे, मजा घ्या, आनंद घ्या, क्लासचा आनंद घ्या. ओके आता बघा, आता जास्त डोकं लावायचं. क्वेश्चन नंबर सात कडे जाऊया, लगेच उत्तर काढूया आपण. बघ तर जास्त डोकं लावायचं नाही, एक्झाम मध्ये आपल्याकडे टाइम नसतो. चला तिसऱ्या आकृतीकडे जाऊया. कशी फोल्ड मारले तेवढं लक्ष द्या. अशी आकृती होती, इकडे फोल्ड मारले, इकडे खाली साईडला मारले, परत असं होतं तर इकडे फोल्ड मारले, म्हणजे या आकृतीला इथं कट मारले. आता चेक करायचा, एवढाच कट घेऊन चला. आता आपली आकृती कशी असणार आहे बघा, माझी आकृती अशी असणार आहे सर. बघा इकडे लक्ष द्या, इकडे जर लक्ष द्या, माझा कट हा एवढाच या कोपऱ्यात, म्हणजे डायग्राम प्रत्येक ऑप्शन मध्ये एवढी डायग्राम बघायची. इथं कोपऱ्यात असा असा कट कुठं आहे? इथं तर नाही आहे, कॅन्सल सर. असा इथं आहे का हो? इथं असा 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 कट आहे, पण या कट मध्ये हे दोन बॉक्स यायला लागले, नाही बाबा हे चुकलं. पण आता इथं दिसतोय. आता बघा माझा असा इथून कट केला समजा, असा पेपर, माझा असा पेपर आहे ना, हा मॅच होते का रे? ए याच्याशी मॅच होते का नाही बघा, हा तिसरा मॅच होतोय. आणि मी इथून जर कट केला समजा, हा तर काही काहीतरी दिसतोय वेगळा, म्हणून पर्याय क्रमांक आपलं सी आहे. कळालं सगळ्यांना काय केलंय? चला बोला. बघा मी परत सांगतो, ऑप्शन कशी उडवायचे हे एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. बघा परत सांगतो क्वेश्चन. चला एवढं बोंबलतोय, लक्ष द्या फक्त, नाही तर बोंबलून माझा काय उपयोग होणार नाही. ओके चला उत्तर येत आहे सगळ्यांचं, बघू द्या. ओके सी एकटाच टाकतोय, जय सी टाकलेला आहे. त्याच्यानंतर कोण सी टाकला? रुचिता सी टाकलेली आहे. जय सुरुचिता दोघांनी सी टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ओके सी सी ओके, सगळ्यांना समजलं पाहिजे रे. ओके तेजस्विनी कांडे टाकली, सुघोष टाकला, म्हणजे तुम्हाला सांगावं लागते उत्तर टाका म्हणून. ओके तेव्हा तुमचे डोळे उघडतात, बरोबर ना रे? चला हे बघा, आपला फोल्डिंग कडे लक्ष द्यायचंय. फोल्ड असा गेलेला इकडे या साईडला फोल्ड गेलेला आहे, परत मग नंतर या साईडला गेले आणि नंतर इथं कट मारला असा, असा कट. मग माझं डायग्राम मध्ये एवढाच भाग बघायचा आहे, आकृतीमध्ये ऑप्शन मध्ये एवढाच भाग, आणि आपण अशी लाईन मारून बघायची. ओके, याला मी अशी लाईन मारून बघितली समजा, अशी लाईन, मग माझी आकृती अशी दिसते का चेक करायची. याला याच्याशी मिळती जुळती आहे का? नाही. मग मी काय केलं, परत अशी लाईन मारली अशी सरळ, आणि याच्यातून सरळ मारली. आता माझं डायग्राम याच्याशी मिळती जुळती आहे का रे? हा थोडं ते दिसतंय, पण हा बॉक्स येतोय आणि हा कुठंतरी वेगळा दिसतोय. कॅन्सल. मी याची अशी सरळ लाईन मारली आणि अशी सरळ लाईन मारली, आणि हा मिळता जुळता आहे का? हा ऑब्व्हियसली हो सेम दिसतोय, ऍज it is दिसतोय. पर्याय क्रमांक सी. इथं मी त्रिकीचे मारलं आणि असं केलं तर हा माझ्याशी मिळती जुळती नाहीये. माझं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. किती सोपं आहे, बोला बोला, समजलं? बोला, किती सोपं आहे? Okay, very good. चला पुढचा क्वेश्चन. ये बघा, आता हे एकदम सोपा, एकदम सोपा. चला उत्तर काढा. हे बघा आता काहीच, हे बघा आता परत आपल्याला सी कडेच आपल्याला डायरेक्ट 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 इथं लक्ष द्यायचं, इथं लक्ष द्या. इथं लक्ष दिल्यानंतर कळेल की बाबा आपलं उत्तर काय लगेच येऊन जाईल. चला चॅट बॉक्स मध्ये टाका पटापट. चला चॅट बॉक्स मध्ये आलेला आहे ऑप्शन क्रमांक सी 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 सी. अरे रे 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 रे, कोण आहे रे सी वाले? अर्णव काय होत रे? हम्म सी ए सी ए. चला बाकीच्यांचं काय? सी कोण कोण विनर आहे चेक करूया. सी म्हणणार आहे, सी ए सी ए. बघू कशी येणार आहे ए. चला बघूया, चला बघूया बघूया. ए ए अर्णव ए टाकतोय आता. ठीक आहे, अर्णव कुठं चुकते बघा. हा इकडे बघा सगळ्यांनी बघा. जर असं कन्फ्युजिंग असेल कन्फ्युजिंग असेल थोडस कन्फ्युजन वाटत असेल तुम्हाला तर काय करायचं, मिरर करून बघा काय फरक पडतो. मिरर करा. माझं ओपन केल्यानंतर मी अशी लाईन मारली, माझा बॉक्स असा दिसणार आहे, तर मी मिरर करतोय. मिरर केल्यानंतर ही लाईन आहे, अशी लाईन अशी दिसणार आहे. मग मी याचा मिरर जर केला ह्या लाईनीचा असा दिसेल. मग मी फोल्डिंग केल्यानंतर हे मिरर असं जर केलं तर ही मिरर अशी दिसेल. म्हणजे पर्याय क्रमांक काय दिसणार आहे तुमचा, पर्याय क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. एकदम सिंपल आहे, तुम्हाला समजून घ्या आणि थोडस घरी पेपर कट करून बघा, मग तुम्हाला लक्ष देईल की बाबा हा असं असतं, ओके हा समजणार तुम्हाला. दरवेळेस थोडस समजायला अवघड जाईल. ओके चला ठीक, समजलं सगळ्यांना? बघा आता चेक करू. चला क्वेश्चन नंबर नववा, क्वेश्चन नंबर नऊचं उत्तर टाकायचं सगळ्यांनी. चला मी वेट करतो, थोडासा पॉज करतो, वेळ देतो माझं पण तोंड दुखत आहे. ओके, क्वेश्चन नंबर नऊ. बर, बऱ्याच जणांचं उत्तर बी येतंय, कोणाचं बी येतंय, कोणाचं ए येतंय. बी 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 कसं येईल रे? बी येतंय तुमचं. बर ठीक आहे, बी वाले, बर बी, बर ठीक आहे, बी. चला विचार करा आणि उत्तर द्या. बी, चला ठीक आहे. ए, सी, उगाच काही फेकू नका रे, उगाच काहीतरी टाकावं म्हणून टाकू नका. ओके, डी, मनस्वी डी म्हणतो. चल चला आता आता बघा ए बी, ओके, उगाच काहीतरी फेकू नका. हे बघा असं एक्झाम मध्ये असं जर करशाल तर तुमचे मार्क्स जातील. इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. ओके, मनस्वीचं बरोबर आहे, बाकीच्यांचं सगळ्यांचं चुकलेलं आहे. बघा मी काय म्हटलं, एवढं बोंबललंय तरी त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एवढं बोंबलून तुम्ही बीच उत्तर टाकता. बघा रे, माझा पेपर असा आहे, पूर्ण असा पेपर होता, मग मी फोल्ड केला, मग परत नंतर इकडल्या साईड असा फोल्ड केला इकडं, म्हणजे माझा असा फोल्ड केल्यानंतर इथं असा कट मारलाय, असं म्हणजे इथं कट मारलाय. मग माझा पेपर ओपन करते वेळेस माझा पेपर कसा दिसेल रे? मग मी अशी लाईन मारणार आहे, ओपन करते वेळेस अशी लाईन मारतो मी अशी. थांबा एक मिनिट, एक मिनिट, थोडस हे पुसतो, थोडस मला दिसेल छान. थोडस मी पेन पण, हे आवाज नको रे, थांबा छान बस. हे थोडस बारीक करतो पेन, म्हणजे तुम्हाला दिसेल छान. ओके, आवाज येतोय सगळ्यांना? ठीक आहे, तिकडे बघा. आता मी इकडून मी ओपन करेल, इकडून ओपन केल्यानंतर बघा मी याचा काय करतो, मिरर घेतो ना बाळा, असा कागद घेतो, मिरर घेतो तर माझा असा, ओके, आणि ही लाईन अशी दिसेल, ठीक आहे. नंतर ही लाईन अशी दिसेल, ठीक आहे, म्हणजे अशी कुठेतरी ही लाईन अशी येणार. ओके, त्याच्यानंतर मी याचा मिरर करेल, याचा मिरर केल्यानंतर बघा हे ऍज it is मध्ये असा दिसेल, त्याच्यानंतर माझी लाईन ही अशी दिसेल, त्याच्यानंतर ही लाईन माझी अशी दिसेल आणि ही लाईन अशी दिसेल. बघा आता मी हे सर्व इरेज केला आतमधला भाग, तर माझा चौकोन कसा दिसणार आहे, असा दिसते, असा आतमध्ये, म्हणजे हे तुम्हाला आकृतीमध्ये कुठे दिसते असं. चला असं मी ब्लँक कलर म्हणजे डी मध्ये असं दिसणार आहे. हा तुम्ही इरेज करा आतमध्ये, मी इरेज करतो, थोडस झूम करतो, मग इरेज करेल, तुमची आकृती कशी दिसेल दिसून जाईल. अच्छा, अशी दिसणार आहे आकृती बघा. ओके, चला अशी दिसणार आहे.
अच्छा चला, सगळ्यांना समजतं? कशी दिसते बघा, आता चेक करा, अशी दिसते का डी सारखी दिसते बघा सगळ्यांनी. काय करायचं होतं रे? मिरर करा ना बाळांनो, तुम्ही कुठं कट मारतोय, ओपन कसं करतोय हे थोडंसं लक्षात घ्या, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. अदरवाईज तुमच्या लक्षात येणार नाही ना, तर तुम्ही मार्क घालवून घालवून दिसला. ओके, एवढं मी बोंबलतोय तरी पण तुम्ही करायचं करा. ओके, पुढचा क्वेश्चन घेतो. ओके, तुम्हाला कळेल. आता शेवटचा एक घेतो, बाकीचे उद्या क्वेश्चन्स घेऊ. ओके, बाकीचे उद्या क्वेश्चन घेऊया. ओके, क्वेश्चन्स घेऊया उद्या. आज फ्रायडे. ओके, उद्या चला उद्या घेऊ. उद्या आपण किती वाजता घेऊया लेक्चर? उद्या सकाळी सगळ्यांनी याल का? सकाळी सहा वाजता
नाही सर.
सगळ्यांनी. ए का नाही रे, काय प्रॉब्लेम आहे? बघू दे.
हो सर.
हो सर.
रात्री घ्या सर.
नाही,
रात्री घ्या सर.
रात्री ये बा,
सर सकाळी घ्या.
रात्री घेऊया
सकाळी घ्या. सर रात्री घ्या.
बा, सकाळी. एक इकडे बघा, एक एक उद्याचा दिवस काय, सकाळी किती वाजता घेऊया? सहा वाजता. सगळ्यांनी जेवढे जण आहेत ना तेवढे काय करायचं सहा वाजता.
सहा सात
ए काय रे, काय प्रॉब्लेम आहे तुला अर्णव? उठायचा कंटाळा येतो का रे?
सर सकाळीच घ्या.
हा थोडं उठ. हा सकाळी सहा वाजता मनस्वी, तेजस्विनी, समर, समर तराळे, त्याच्यानंतर रुचिता, जय आणि अर्णव, एवढ्याने उद्या सकाळी प्रेझेंट मला पाहिजे. ओके, आणि राहिली कोणाची? तेजस्विनी तुझी राहिली रे बाळा.
ओके.
समर, ओके
हा
ठीक आहे.
सर मी
आणि बाकी उद्या काय करू, दहाव्या क्वेश्चन पासून स्टार्ट करूया.
हा.
बाकीचे पीडीएफ मी तुम्हाला पाठवतो. जो आपला आरशातील प्रतिमा जो घेतला ना आपण, तो आपण तुम्हाला पाठवून देणार आहे. आता लगेच पाठवतो थोड्या वेळाने, आणि त्याचा थोडासा अभ्यास करायचा. सकाळी आता काय करायचं, लगेच झोपायचं आणि सकाळी सहा वाजता सगळ्यांनी यायचंय. अर्णव, मनस्वी, रुचिता, त्याच्यानंतर समर, त्याच्यानंतर समर तापडे आणि सुघोष. उद्या प्रॅक्टिस करूया, जे आपल्याकडे क्वेश्चन भरपूर आहेत, सकाळी मॉर्निंगला प्रॅक्टिस करूया. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक.
सर
हा बोल.
ओके सर सात वाजता घ्या ना. सर सात वाजता घ्या.
सात वाजता घेऊ बा, सातची लिंक टाकूया. चला सातची लिंक टाकूया. तुम्ही सात वाजता म्हणल्या ना, चला सातची लिंक टाकतो. चला आता आपण सात कोणाला कोणाची शाळा आहे का कोणाची?
सर सर माझा क्लास असतो.
सात वाजता, सात वाजता तुझा क्लास असतो. बघा रे, बघा रे, तुमचे प्रॉब्लेम असतात बघा. काय करूया, आपला सहा वाजताच घेऊया, जे रेग्युलर टाइम आहे ना सहा वाजता. जर म्हणल्या तुम्ही तर संध्याकाळी घ्या, तर संध्याकाळी आठ वाजता घेऊ. ओके, तर आपण काय करूया, सहा वाजताच घेऊया. ओके, सकाळी सहा वाजता घेऊया.
सर सर संध्याकाळी आठ वाजता घ्या ना.
कोण आहे? हा, एक दिवस, एक दिवस ऍडजस्ट करा.
सर
एक दिवस ऍडजस्ट करा, संध्याकाळी घेऊया.
काय? सर सहा वाजता सकाळी घ्या सर.
उद्या सकाळी हा ओके उद्या हा उद्या सकाळी सहा वाजता सगळ्यांनी
सर सकाळी सहा वाजता.
सकाळी सहा बसा रे, बाकीचे शांत बसा, शांत बसा, ऐकून घ्या. उगाचच काही बडबड नका करू. इकडे लक्ष द्या, बंद करा आवाज आता तुमची. शांत बसायचे. मी काय म्हणतोय, लक्ष द्यायचंय फक्त. सकाळी लेक्चर होणार आहे सकाळी सहा वाजता आणि सहा वाजता सगळ्यांनी, ओके, सगळ्यांनी सहा वाजता सहा वाजता काय करायचं, सहा वाजता यायचं आहे. सहा ए एम सहा वाजता लेक्चर असणार आहे आपलं. ओके, चला व बाकीचं होमवर्क आहे काय क्वेश्चन घ्या, हातात पैसे घ्या, कट करून बघा.
हो. माझा आवाज खूप हवा.
ए आवाज नको, आवाज बंद कर समर्थ आपडे. चला आजचं लेक्चर काय करूया, इथं एंड करूया. उद्याच्या लेक्चर मध्ये बाकी बाकीची गोष्टी.
Bye sir. Bye sir.
Bye bye.
Bye sir.